हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? आज आपण खूप सारे जुने कपडे असतात ज्यांचा उपयोग काय करायचा आपल्याला सुचत नसतोय, तर त्यांचा उपयोग कसा करायचा हे आपण बघणार आहोत. ही माझी एक कॉटनची साडी आहे, हा माझा सोफा आहे. सोफ्यावरती कवर म्हणून मी त्याचा यूज करणार आहे आणि कवर असतात ते सहज सारखे सारखे निघतात, त्यापेक्षा साडी खूप सेफ आणि छान राहते. कॉटनची असल्यामुळे तर ते अजिबातच निघत नाही. तर मी तिचा यूज करून तुम्हाला दाखवते की ते कसं दिसतंय, छान दिसतं ते एकदम. आपण नेहमी विचार करत असतो की घरातल्या वस्तूंचा आपण रियूज करावा, थोडेफार पैसे वाचवावेत. तर अशा आपण छोट्या छोट्या गोष्टी करण्याने आपले खूप सारे पैसे देखील वाचतात आणि घर देखील आपलं ऑर्गनाईज आणि छान राहतं. त्याचप्रमाणे आता मी टिफॉयवरती एक मॅटसारखं तयार केलेलं आहे, हे देखील मी जुन्या कपड्यापासून केलेलं आहे. हा देखील आपण एक यूज करू शकतो जुन्या कपड्यांचा. जुन्या गाऊनपासूनच ते मी बनवलं होतं, जे की खूप छान वाटतं ठेवल्यानंतर. हे बघाल तर तुम्ही ह्याचा व्हिडिओ मी मध्ये शेअर केला होता की गादी कशी बनवायची, floar sofa म्हणतात त्याला, तर तो देखील मी इथं यूज करणार आहे. तो देखील जुन्या कपड्यांपासूनच केलेला आहे. तर हा बघा फायनल लुक. कशी वाटते ही साडीपासून सोफा कवर बनवायची आयडिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. अजून मी अशा खूप साऱ्या टिप्स पुढे दिलेल्या आहेत. आता हा टॉवर फॅन आहे जो की आपला उन्हाळा चालू असताना आपण यूज करतो, पण आता उन्हाळा संपत आला तर आपण त्याला ठेवून देणार. तर तो तसाच ठेवला तर त्यामध्ये धूळ घाण खूप जाते आणि तो खूप घाण होतो. तर त्याचप्रमाणे हा माझा जुना गाऊन आहे जो मी यूज नाही करत आहे, तर त्याचा उपयोग मी त्याला कवर करण्यासाठी करणार आहे. आणि आपल्या गाऊनला न कट करता न काही करता आपण डायरेक्टली त्याला आपण हा कवर असं घालू शकतो. आपण फक्त गाऊन उलटा करून एक गाठ बांधणार आहे आणि त्याचा कवर तयार करणार आहे. तुम्ही त्याऐवजी कट करून देखील शिवून घेऊ शकता आणि घालू शकता. दोन्ही पर्याय चालतील, कट केला तरी चालेल किंवा नाही केला तरी चालेल. सर्वांजवळ मशीन असतेच असं नाही, म्हणून मी तुम्हाला एक गाठ बांधून हा कवर कसा करायचा हे दाखवतीये. ज्यांच्याजवळ मशीन आहे त्यांनी कट करून शिवला तर चालेल. हे बघा, अशा रीतीने आपण त्याला कवर घालून ठेवू शकतो आणि जे की अजिबात अस्वच्छ होणार नाही. आणि आपण जेव्हा कधी हे खूप घाण झाला तर कवर काढून डायरेक्ट धुवू शकतो, त्यामुळे तो स्वच्छ राहील नेहमीच. ही एक जुनी पॅन्ट आहे, तिचा आपण रियूज करणार आहोत. हे वरचा जो जाड भाग आहे तो मी कट करून घेणार आहे. बेल्टचा जो भाग असतो तो कट करून घेणार आहे पूर्ण आणि त्यानंतर आपण त्याचा यूज करणार आहे.
आता वरचा भाग कट करून झाला आहे, तर पॅन्टचा जो मधला भाग आहे तो आपण पहिल्यांदा कट करून घेऊया. आपल्याला दोन्ही पाय वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पॅन्ट आपण उलटी करून घेऊयात. त्याची आतली जी टीप असते ती आपण उलटी करून उसवून घेणार आहोत. तुम्ही कट करून घेतलं तरी चालेल. हे बघा, असं तयार होईल. मग ते आपल्याला ह्याच्यापासून चप्पल ठेवण्यासाठी शूजचे बॅग्स बनवायचे आहेत आणि ज्या की खूप छान होतात, विकत खूप महाग मिळतात, त्याऐवजी आपण घरी नक्कीच बनवू शकतो. आपले पैसे देखील वाचतील आणि जुन्या कपड्यांचा देखील आपला यूज होईल. आपल्याला जितक्या साईजचं आहे त्या ज्या साईजच्या चपलांचा आपल्याला शिवायचा आहे त्या साईजने आपण ते कट करून घ्यायचं आहे. मी माझ्या लहान मुलग्यासाठी बनवते आहे, त्यामुळे मी थोडंसं छोटंसंच बनवते आहे. आणि हे ऑनलाईन जर तुम्ही घ्यायला गेलात तर खूप महाग मिळतील, तुम्हाला स्क्रीनवरती दिसेलच त्याचा रेट आणि त्या कशा असतात बॅग्स. त्याच बॅग्स आपण झिरो कॉस्टमध्ये आपण घरी बनवू शकतो. मी एकावरती एक असं डबल कापड ठेवलं आहे आणि त्यानुसार मी कट करून घेते आहे. मी इथे जुन्या पॅन्टचा यूज केला आहे. तुम्ही ह्या ठिकाणी कुर्तीज किंवा शर्ट किंवा कशाचाही दुसऱ्या अदर कपड्यांचा देखील वापर करून ह्या बॅग्स शिवू शकता. हे बघा, मी असं कट करून घेतलं आहे. सेम त्याच आकाराचं अजून एक करून घेणार आहे. मी दोन बॅग्स शिवणार आहे त्यामुळे. आता ह्याच्या साईडला दोन्ही साईडला आपण 1 इंच असं फोल्ड करून शिवून घेणार आहे, ज्यामध्ये आपण नॉट घालू शकेल असं करून घेणार आहे. आणि बाकीच्या 3 साईड्स आपण त्याच्या पॅक्स करणार आहे. हे बघा, ह्या मी 2 बॅग शिवून झाल्यात. आता ह्यामध्ये मी अशी नॉड मिळते ती नॉड घालणार आहे. आणि ह्या बघा, मी आता त्यामध्ये माझ्या मुलाचे शूज ठेवतीये आणि जे की त्यामध्ये ठेवल्याने अजिबात घाण होत नाहीत. आपण हे शू रॅक बाहेर ठेवतो ज्याच्यावरती खूप धुरळा आणि खूप घाण बसतं. तर मी अशा पद्धतीने सगळ्यांचे शूज किंवा जे काही चप्पल्स वगैरे असतील ते सगळ्या मी त्यामध्ये ठेवून बॅग्स अशा वेगवेगळ्या ठेवते. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या कलर्सच्या बॅग आहेत, त्यामुळे आम्हाला समजायला देखील सोपं जातं की कोणत्या बॅगमध्ये कोणत्या कोणते शूज वगैरे ठेवलेत. आणि आता हे असंच रॅक आपण बाहेर ठेवू शकतो, आपले चप्पल्स घाण होणार नाहीत अजिबात. तुम्ही हा माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता पुढची आयडिया सांगते मी तुम्हाला. ही बॅग्स आहेत, ह्या बॅग्स आपण सहसा करून कधीतरीच यूज करतो, रेग्युलर यूज नाही करत. तर ह्या बॅग्स आपण अशाच ठेवून देतो, तर ते तशाच ठेवल्या तर त्या खूप घाण होतात आणि त्याच्यावरती खूप धुरळा असतो. मग त्याऐवजी आपण त्यांना कवर घालून देखील ठेवू शकतो. आता मी ह्या गाऊन आहे माझा जो फाटला आहे, मग त्याचा यूज करायचा काय हा मला विचार पडला होता. तर मी विचार केला की आपण ह्याचा सहजरित्या इझिली आपण त्याचा कवर शिवू शकतो जास्त एफर्ट्स न घेता. तर मी डायरेक्ट वरचा भाग कट करून घेतला आहे आणि आता ह्या गाऊनला 1 इंचने फोल्ड, मगाशी जसं आपण शूजचं बनवत होतो तशाच पद्धतीने 1 इंचने फोल्ड करून मी शिवून घेणार आहे आणि त्यामध्ये मी नॉट घालायसाठी करणार आहे आणि फक्त खालचा एक भाग आहे जिथे शिवून घेणार आहे. तुम्ही ह्या गोष्टी मशीनच्या ऐवजी हाताने देखील करून घेऊ शकता. मी मशीनने शिवून घेतले. कवरला आपण व्यवस्थित सरळ करून घेऊया, उलटा होता तो सरळ करून घेऊया. आणि आता ही नॉटच्या साईडचा भाग खालच्या बाजूला करून आपण ह्या बॅगच्या वरती घालून घेऊयात. आणि ह्या नॉटने हा असं ओढून आपण एक गाठ मारून ती नॉट आतल्या बाजूला घालायची. आणि ही बॅग आपण अशीच उभी देखील ठेवू शकतो किंवा अशी आडवी देखील आपण ठेवू शकतो आणि त्याच्यावरती दुसऱ्या बॅग्स असतील तर त्या देखील आपण ठेवू शकतो. आपला जागा देखील राहील सरळ आणि बॅग देखील कुठूनही घाण स्वच्छ होणार नाही, सगळीकडून स्वच्छ नेहमी राहील. आता हा गाऊनचा मगाशी आपण कट करून काढलेला वरचा भाग आहे, ज्याचा मी आणखीन एक यूज दाखवणार आहे तुम्हाला. तर त्याच्यापासून पण आपल्याला बॅगच बनवायची आहे, छोटीशी बॅग बनवायची आहे एक. सेम आपण मगासपासून ज्या प्रोसेस करतोय त्याच पद्धतीनं करायची आहे, पण ह्याचा उपयोग आपण वेगळ्या कारणासाठी करणार आहोत. तर पहिल्यांदा मी हा सरळ व्यवस्थित कट करून घेते. त्यानंतर आपण ह्या त्याच्या दोन साईड्सला शिवून घेणार आहे आणि एका साईडला नॉटसाठी 1 इंच आतल्या बाजूला दुमडून शिवून घेणार आहे आपण. चला तर मग आपण शिवून घेऊया. तर ही माझी बॅग आता शिवून झाली आहे, तुम्ही बघाल छोटीशीच झाली आहे बॅग. आणि वरच्या साईडला असं मी नॉटसाठी केलं आहे, त्यामध्ये आता मी नॉट घालून घेणार आहे. तुम्ही नॉट नाही घातली तरी चालेल, घातलीच पाहिजे असं काही नाही. मी ह्याचा वापर फ्रीजमध्ये व्हेजिटेबल्स ठेवण्यासाठी करणार आहे. व्हेजिटेबल्स बॅग्स ऑनलाईन मिळतात, ज्या की खूप महाग आहेत, पण त्यांच्याऐवजी मी घरातच शिवून अशा बॅगचा उपयोग करते. तर ह्या बॅग्समध्ये आपण ठेवण्याने आपला फ्रीज एकदम स्वच्छ राहतो, त्यामध्ये घाण देखील होत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, त्यामध्ये ठेवणाऱ्या भाज्या ह्या कॉटनचे कापड असल्यामुळं भरपूर दिवस टिकतात, प्लॅस्टिकपेक्षा जास्त दिवस ह्यामध्ये भाजी टिकते.
आणि
त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला दुसरी आयडिया सांगते. ह्या आहेत डोअर मॅट्स.
ज्या मी बाथरूमच्या पुढे टाकलेल्या आहेत, ह्या देखील मी जुन्या कपड्यांपासून घरीच बनवलेल्या आहेत. हे किचन एंट्रीला देखील मी टाकलेले डोअर मॅट आहे, ती देखील मी घरीच बनवलेली आहे. तुम्ही अशा डोअर मॅट्स देखील बनवू शकता. आता ही बघाल तर तुम्ही एक मॅटच आहे छोटीशी, जी मी त्या कॉर्नरला टाकणार आहे किचनमध्ये आणि त्याच्यावरती सिलेंडर ठेवणार आहे. सिलेंडर खाली डायरेक्ट ठेवलं तर खाली थोडंसं गंजल्यासारखं वगैरे लागतं त्याला, तर ती फ्लोअर खराब होऊ नये म्हणून मी ते करणार आहे. त्याच पद्धतीने हा माझा एक ड्रेस आहे, जो साडीचा शिवलेला ड्रेस आहे, जो खराब झाला आहे आता, तर मी त्याचा उपयोग सिलेंडर झाकण्यासाठी करणार आहे. सिलेंडरला व्यवस्थित आपण न कुठेही कट करता वगैरे आहे असंच त्यावरती ठेवून द्यावा, कारण सिलेंडर आपल्याकडे एक एक्स्ट्रा नेहमी असतंच घरी. सो दुसरं जरी आणलं तरी आपण ह्याचा काढून त्याला वापर करू शकतो. आणि अशा रीतीने मी त्याला झाकून घेतलं आहे आणि त्यावरती आता काहीही आपण ठेवू शकतो, स्टोअर म्हणून वरती एखादा स्टोरेज बॉक्स वगैरे पण ठेवू शकतो. पण त्याऐवजी मी तुम्हाला दोन आयडियाज सांगणार आहे. मी एक प्लांट आहे जो इंडोर प्लांट्स आहे, तर स्नेक प्लांट आहे, तो ठेवून एखादी बॉटल किंवा एखादं शोपीस ठेवून तुम्ही डेकोरेट देखील करू शकता. पण मी किचन थोडंसं छोटं आहे, ज्याचा मला वापर करायचा आहे जागेचा, म्हणून मी पाण्याची टाकी ठेवते आहे त्याच्यावरती, जेणेकरून मुलांना देखील सहजरित्या त्यावरून घेता येतं पाणी. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू दुसऱ्या व्हिडिओसोबत. Bye friends.